मला इन्स्टावरती एका दादांचा मेसेज आला होता की ताई, मी अगोदर स्वामींची सेवा करायचो पण मला काहीच अनुभव आले नाही. मग मी स्वामींची सेवा सोडून दिली आणि त्यांनी कोणत्या तरी दुसऱ्या महाराजांचं नाव सांगितलं. मी त्यांची सेवा करत होतो, त्यांच्या सेवेत आलो, गुरुमंत्र घेतला, पण त्याही सेवेत मला काही अनुभव आले नाही. मला काहीतरी अशी सेवा सांगा की मला अनुभव येतील आणि माझ्या ज्या काही इच्छा असतील, त्यांचे जे काही कामं असतील ते होतील. तर एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी असतात, काही ना काहीतरी समस्या असतात आणि त्या सोडाव्या म्हणून आपण खूप प्रयत्न केलेले असतात. त्यानंतरही आपल्याला त्यामध्ये यश मिळत नाही. या उलट ज्या काही समस्या आहेत त्या वाढत जातात. आपण मग कुठून तरी ऐकतो, कुणीतरी सांगितलेलं असतं किंवा यूट्यूबवरती तुम्ही बघितलेलं असतं की ह्या ह्या ताईंना असा असा अनुभव आला आहे, त्यांना अठ्ठेचाळीस तासात अनुभव आला, त्यांचं तीन दिवसात काम झालं, त्यांचं एकशे वीस दिवसांच्या सेवेमध्ये काम झालं. आणि मग तुम्ही सेवेमध्ये येता. सुरुवातीला खूप जोशामध्ये, खूप अगदी काटेकोरपणे या वेळेला हेच करायचं, त्यावेळेला ते करायचं, सगळी तुम्ही सेवा करताय. भले तुम्ही दिवस दिवस सेवा करताय, पण जे तुम्ही दिवसभर सेवा करताय त्यामधला एक तरी मिनिट किंवा पाच तरी मिनिटाची सेवा तुम्ही निस्वार्थपणे करताय का? किंवा तुम्ही जेवढा वेळ सेवा करताय त्यामधला एक मिनिट तरी तुम्ही महाराजांशी एकरूप होत आहात का? म्हणजे की तुम्ही सेवा करत आहेत, तुमच्या डोक्यात कोणतेच विचार नाहीत, महाराजांवर तुमचा पूर्ण विश्वास आहे की जे काही करतील ते महाराज करतील, महाराज जे देतील ते माझ्यासाठी योग्य आहे तेच देतील आणि मला जर महाराजांनी काही नाही दिलं तर ते माझ्यासाठी योग्य नाही म्हणून महाराजांनी मला दिलेलं नाही, पण महाराजांवर माझा पूर्ण विश्वास आहे, महाराजच मला तारून नेणार आहेत, मला फक्त त्यांची सेवा मनापासून करायची आहे. आणि म्हणून तुम्ही सेवा करताय आणि तुमच्यामध्ये आणि महाराजांमध्ये अगदी कोणताच विचार तुम्हाला आजूबाजूला काय चाललंय कळत नाही, फक्त तुम्ही महाराजांकडे बघताय, सेवा करताय किंवा तुम्ही पारायण करताय, त्या प्रत्येक शब्द तुमच्या हृदयामध्ये उतरत आहे. किंवा तुम्ही एखादं स्तोत्र बोलताय, श्री स्वामी समर्थ अकरा माळी जप करताय, त्यावेळेला तुमच्या डोक्यामध्ये कोणतेच विचार नाही, फक्त महाराजांना समर्पित होऊन महाराजांना शरण जाऊन तुम्ही सेवा करताय. असं झालेलं आहे का? नाही झालेलं. मग तुम्ही कसं म्हणाल की त्यांना असा अनुभव आला, ह्यांना तसा अनुभव आला, मग मला पण अनुभव येऊ द्या, माझं पण काम होऊ द्या? नाही होणार. अशी सेवा जर तुम्ही आयुष्यभर जरी केली, कितीही जरी गुरु बदलले, कितीही जरी वेगवेगळ्या देवांची सेवा केली, कितीही पारायण केले, तरी सुद्धा तुम्हाला अनुभव येणार नाही. का येणार नाही? तुमचा विश्वासच नाहीये. जेव्हा आपण अतर्क्यतेने हाक मारतो तेव्हा भगवंत आपल्या हाकेला प्रतिसाद देतो. जर तुम्ही अतर्क्यतेने हाकच मारत नसाल तर महाराज तुमच्या हाकेला प्रतिसाद कसा देतील? मग इथे महाराजांची चूक नाहीये की मी दिवसभर चोवीस तास सेवा केली, महाराजांचा मला अनुभवच नाही आला, सेवेचा अनुभव नाही आला. महाराज तर तुम्हाला अनुभव द्यायला, तुम्हाला तुमचं काम करायला.